कुल, उपस्थित असलेले आमदार माणिकराव कोकाटे, रमेश बाबू कोंडे, तसेच श्री दिलीप भाऊ बराटे, बाबा धुमाळ, श्री किरण बारटक्के, श्री सचिन दांडगट, श्री सायली सोसायली वांदळे, तसेच मंचावरील सर्वच उपस्थित असलेले महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सहकारी, कार्यकर्ते, तसेच वांजळे वारजे आणि माळवाडी परिसरातील पंचक्रोशीतील सर्वच माता भगिनी, वडीलधारी मंडळी, ग्रामस्थ, तरुण मित्र, पत्रकार बंधू आणि सर्वच मतदार बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लोकसभेच्या प्रचाराची हा शेवटचा टप्पा सुरू आहे. मी गेल्या एका महिनाभर लोकसभा प्रचाराच्या निमित्ताने सबंध बारामती मतदारसंघाच्या सर्वच तालुक्यामध्ये मतदारांना भेटण्यासाठी जात होते. त्यानिमित्त त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. प्रत्येक ठिकाणी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरण होतं. त्या त्या ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीनुसार प्रत्येकजण आपल्या अडीअडचणी सांगत होतं. अनेकांच्या डोळ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची आस माझ्याबद्दल दिसत होती आणि त्यामुळेच त्यांच्याविषयीची जी काही जबाबदारी आहे त्याची जाणीव मला होती. त्यांच्या अपेक्षा पूर्ती करण्यासाठी मोठी जबाबदारी त्यांच्या डोळ्यामधनं माझ्याकडे दिसत होती. आणि म्हणूनच आपल्याला माहिती आहे की गेल्या एक महिन्यापासून ज्या माझ्या मतदारांना मी भेटत होते त्या मतदारांच्या ज्या ज्या काही मागण्या असतील त्या त्या मागण्या जेव्हा मी ऐकत होते त्यांना हेच सांगत होते की माझ्या महायुतीने, महायुतीच्या सर्व वरिष्ठांनी आणि माझ्या पक्षांनी मला या मतदारसंघाची जबाबदारी देऊन जो विश्वास दाखवलेला आहे तो मी माझ्या कामातनं आपण सर्वांनी जर मला आपल्या सेवेची संधी दिली तर नक्कीच सार्थ करून दाखवीन. आपल्याला माहिती आहे की आदरणीय दादांना आपण सगळेजणच ओळखता. त्यांच्या कामाचा धडाका, त्यांच्या कामाचा आवाका, त्यांच्या कामाची पद्धत आणि त्यांना दिलेला शब्द या सगळ्यांवर आपल्या सर्वांचा विश्वास आहे. त्यामुळेच आपण सगळी जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आणि म्हणूनच आदरणीय दादांनी जी भूमिका घेतली आदरणीय modi साहेबांबरोबर जाण्याची, आपल्याला माहिती आहे की आदरणीय दादांना आपल्या विकासासाठी नक्की काय करायला पाहिजे, आपल्या भविष्यासाठी, आपल्या तळागाळातल्या लोकांसाठी काय करणं गरजेचं आहे हे माहिती होतं. म्हणूनच आदरणीय दादांनी मोदींबरोबर जायचं ठरवलं. आणि आपल्याला माहिती आहे की आता आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय दादा दोघंही महायुतीत गेल्यानंतर ज्या आपल्या राज्य सरकार सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे काम करताना आपण सगळेजण पाहत आहोत. गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय modi साहेबांनी आपल्या भारताचं नाव ज्या प्रकारे उंचावर नेऊन ठेवलेलं आहे, आपल्याला माहिती आहे की त्यांचे धाडसी निर्णय आणि अपार परिश्रम आणि त्यांनी जनकल्याणकारी योजना ज्या तळागाळापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, त्यामुळे जनतेचा, भारतीय जनतेचा त्यांच्याविषयीचा आत्मविश्वास अजूनच वाढलेला आहे. आणि म्हणूनच सगळी जनता त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहण्यासाठी एकवटलेली आहे. आणि म्हणूनच आपण सुद्धा सगळ्यांनी आपल्या भविष्यासाठी, सक्षम भारतासाठी सगळ्यांनी एकत्र यायचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की महायुतीने मला जी उमेदवारी दिलेली आहे आणि मी राष्ट्रवादी पक्षातर्फे उभी असल्यामुळे माझं चिन्ह आहे घड्याळ आणि घड्याळाच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतदान करावं, मी अशी सर्वांना, आपल्या सर्वांना नम्र विनंती करते. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक ठिकाणी जेव्हा मी जात होते, माझ्या माता भगिनी, युवक, वडीलधारी माणसं, लहान मुलं सगळेच जण मला उत्साहाने भेटत होते. त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या डोळ्यामध्ये एक आस होती आणि हे आसच मला आत्मविश्वास देत होतं, बळ देत होतं की आगामी काळामध्ये मी त्यांच्यासाठी काहीतरी करावं. आणि मी आपल्याला जाता जाता एकच शब्द देते की आगामी काळामध्ये ज्या ज्या आपल्या अडीअडचणी आहेत, माझ्या युवकांना हाताला काम, माझ्या महिलांना सक्षमीकरणासाठी त्यांनाही रोजगार, माझा शेतकरी राजा कसा सुखी होईल त्याच्यासाठी जे जे काय करणं शक्य असेल ते करण्याची धमक आणि माझ्या संपूर्ण मतदारसंघ कसा सर्वांगीण विकास होईल यासाठी माझं ध्येय असणार आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना परत एकदा विनंती करते की येणाऱ्या 7 तारखेला आपण मला जास्तीत जास्त बॅलेट ईव्हीएम मशीन 3 असणार आहेत. त्या एका पहिल्याच मशीनवरती 2 नंबरला माझं नाव आणि चिन्ह असणार आहे. त्याच्या समोरचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतदान करावं ही आपल्या सर्वांना परत एकदा विनंती करते. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय दादा आणि आदरणीय देवेंद्रजी साहेब नक्कीच ज्या ज्या काही आपल्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी नक्कीच माझ्या मागे खंबीरपणे उभे असतील. त्याच्यामुळे आपल्या येणाऱ्या काळामध्ये अडीअडचणी सोडवण्यासाठी नक्कीच मदत होईल आणि आपल्या ज्या ज्या गोष्टी असतील त्या करणं अगदी सुकर होईल. त्यामुळे आपण सर्वांनी जास्तीत जास्त आजपर्यंत ज्या प्रकारचा पाठिंबा आणि प्रेम दिलेला आहे त्या प्रकारचाच पाठिंबा आणि पाठबळ द्यावं आणि भरपूर मतदान करावं अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते. आपण सगळेजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाला, मला ऐकून घेतलं आणि अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय maharashtra.
हॅलो, ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत आहात असे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री Devendra Fadnavis आपल्याला मार्गदर्शन करतील.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित आपल्या लोकप्रिय उमेदवार आणि तुमच्या आशीर्वादानं बारामतीच्या सुनबाई बारामतीच्या खासदार म्हणून जाणार आहेत अशा सुनेत्राताई पवार, या ठिकाणी उपस्थित लोकप्रिय आमदार भीमराव अण्णा तापकीर, विजय बापू शिवतरे, राहुल दादा कुल, माणिकराव कोकाटे, रुपालीताई चाकणकर, नवनाथ पडळकर, वासुदेव नाना काळे, रमेश बापू कोंडे देशमुख, मंगलदास बांदल, दिलीप भाऊ भराटे, बाबा धुमाळ, सुशील मेगडे, किरण बारटक्के, प्रसन्नदादा जगताप, वर्षाताई तापकीर, अल्पनाताई वरपे, राणीताई भोसले, अश्विनीताई पोकळे, सचिन दांगट, मनीषाताई मोरे, सायलीताई रमेश वांजळे. आज खरं म्हणजे त्यांच्या निमित्ताने आमच्या रमेश भाऊंची देखील मला आठवण झाली.
आनंद तांबे, माणिक शेठ दुधाने, रुपालीताई पाटील, वासुदेव भोसले, यमराज खरात, सचिन मोरे, आदित्य हेंद्रे, नवनाथ तांगुदे, अरुण दांगट, राजाभाऊ पासलकर, जयश्रीताई पोकळे, सुभाष नाणेकर, शुक्राचार्य वांजळे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव राहिलं असेल तर नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, त्यामुळे त्यांची क्षमा मागतो. आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे गेल्या 3 तासापासून आपण सगळे लोक या ठिकाणी बसले आहात, त्यामुळे आपला फार अंत मला पाहायचा नाही आहे, पण मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता या ठिकाणी आलो आहे, ही निवडणूक आपल्या देशाकरता अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ही काही महानगरपालिकेची निवडणूक नाही आहे, नगरपालिकेची निवडणूक नाही आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. काही लोक सांगतात ही निवडणूक म्हणजे अजितदादा विरुद्ध पवार साहेब, काही म्हणतात ही निवडणूक म्हणजे सुनेत्राताई विरुद्ध सुप्रियाताई. नाही, ही पवार विरुद्ध पवार निवडणूक नाही, ही सुनेत्राताई विरुद्ध सुप्रियाताई निवडणूक नाही आहे. ही निवडणूक या देशावर पुढचे 5 वर्ष या देशाला कोण सांभाळेल तो नेता निवडण्याची ही निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, तुम्ही म्हणता ते खरं आहे. केवळ 2 पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे ज्यांना अखिल विश्वामधील सर्वाधिक लोकप्रिय नेते मानलं जातं ते आपले विकास पुरुष असलेले मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या सोबत आपली महायुती आहे, ज्यामध्ये माननीय एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, राज ठाकरेंची मनसे आहे, या ठिकाणी आठवले साहेबांची रिपाई आहे, पिरिपा आहे, रासपा आहे, आमची लहुजी शक्ती सेना आहे, या ठिकाणी जनसुराज्य आहे. अशी एक मोठी आपली महायुती या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या समोर आहे. आणि दुसऱ्या बाजूला कोण आहे? दुसऱ्या बाजूला राहुल गांधी आहे. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्षाची खिचडी आहे. बंधू भगिनींनो, आपली महायुती कशी आहे? आपली